भिवंडी महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विभागाकडे कमी दाबाच्या पाण्याच्या वारंवार तक्रारी येत असून पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन या गटर नाल्यात असून यामधील अवैध नळ जोडणाऱ्यांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. प्रशासक आयुक्त अजय वैद्य यांच्या कडक आदेशाने प्रभारी कार्यकारी अधिकारी तर अभियंता शेखर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा विभागाच्या अधिकारी पथकांनी विविध ठिकाणच्या गटारीत नाल्यांमधून जाणाऱ्या अनधिकृत पाईपलाईन तोडण्याची मोहीम अठ्ठावीस मे पासून युद्धपातळीवर सुरू केली आहे. शहरात महापालिकेच्या या कारवाईचं कौतुक होत आहे. या कारवाईमुळे खोदकाम व पाणी माफियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाणीपुरवठा विभागाचे प्रभारी अधिकारी सायरा बानू अन्सारी व अरफत खान यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपुरवठा विभागाच्या पथकाने अंजूर फाटा तसेच बहात्तर गाळा आणि भंडारी कंपाऊंडमधील अवैध नळ कनेक्शन कापले. अवैध नळ कनेक्शन कापल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना पाणी व्यवस्थित मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, पूजा पाटील. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.